ऑक्टोबरपर्यंत किल्ले दुर्गाडी नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय अ, जोशात आणि भक्तिमय वातावरणात होणार आहे. या ठिकाणी आज अ, या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी जे काम आपलं दरवर्षीप्रमाणे किल्ल्याची जी काही सजावट असते, मंडप असतो, मंदिराची जी काही बाकीची कामं असतात आणि किल्ल्याचं जे काही काम सुरू आहे, या सगळ्या कामाची पाहणी करण्यासाठी आम्ही सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी व किल्ले दुर्गाडी समितीचे सर्वच कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होतो आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा उत्सव अ, सुरू राहील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना, दुर्गादेवी भक्तांना आवाहन करावं की जास्तीत जास्त दुर्गा भक्तांनी या देवीची दर्शनासाठी कल्याण शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो, किल्ले दुर्गाडी समितीच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण दर्शनाला यावं.
वेगळेपण काय असणार आहे यावर्षीच्या उत्सवात?
वेगळेपण आम्ही दरवर्षीच करत असतो. यावर्षी आपल्याला छत्रपती शिवरायांचं पूर्णपणे इतिहास अ, या ठिकाणी पूर्ण किल्ल्याच्या पायथ्यापासून तर वरपर्यंत आपल्याला दिसणार आहे. त्याचप्रमाणे एक संदेश देण्याचं काम किल्ले दुर्गाडी समिती करत असते. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी मोबाईलचा संदेश दिला होता का मोबाईल हा कसा त्याचे दुष्परिणाम आहेत. तसे या वर्षी आम्ही ड्रग्स हे जास्त फोफावले, ड्रग्सचं वातावरण जास्त भयावह झाले आणि मुलं त्या विळख्यात अडकलेली आहेत. त्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं अं, आम्ही अं, एक प्रदर्शन थोडक्यात अं, एक फ्लॅगच्या माध्यमातून आणि डिझाईनच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
पाटील साहेब, आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून कल्याण प्रचंड वाहतूक कोंडी होती, त्याचा फटका सर्वसामान्य सर्वसामान्यांना बसतोय, रुग्णवाहिका अडकत आहेत. त्या दृष्टीने हा रस्ता बंद करण्याची काही नागरिक मागणी.
दररोज आयुक्त.